जय हो ठाकूर की, जय हो गुरुजी की. वे फॉर कनेक्ट टू गुरुजी या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत त्रिमूर्ती स्टुडिओ मुंबई या ठिकाणी. गणपतीच्या आकर्षक आणि पारंपरिक शाडू मातीतील बाल रूपातील बाललीला करणाऱ्या गणेशांचं भव्य असं दालन त्रिमूर्ती स्टुडिओ आणि आपण भेटणार आहोत या स्टुडिओचे संचालक विशालजी शिंदे सर यांना. तर आपण पाहूयात विशालजी शिंदे यांनी साकारलेल्या श्री गणेशाच्या बालमूर्ती व विविध संत महंतांच्या मूर्ती. बालरूपातील असंख्य लीला करणार बालगणेशाचं लोभस असं रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचबरोबर स्वामी समर्थ, शंकर बाबा, गगनगिरी महाराज यांसारख्या संत महंतांच्या मूर्ती या ठिकाणी साकारल्या जातात. देवाला देवपण देणारं व्यक्तिमत्व म्हणजे विशालजी शिंदे सर. आपण त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याशी मुक्त चर्चा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. ज्यांनी पूजनीय गुरुजींच्या रूपाला आपल्या कलेच्या माध्यमातून साकारण्याचा प्रयोग केला ते विशालजी शिंदे सर यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग भेटूया विशाल शिंदे सरांना. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सर्वात प्रथम इतका आनंद झालाय तुमच्याशी भेटून की मी एक 2014ला तुमच्या भेटीसाठी आलेलो.
बरोबर.
आणि एक पहिली भेट ज्याच्या पाठीमागं कुठलीही पार्श्वभूमी नाही, ओळख नाही, त्या अगोदर कुठला कॉन्टॅक्ट झालेला नाही. आणि पहिल्या भेटीमध्येच असं काय घडलं मला कळालंच नाही की मी समर्पित झालो. जे ठिकाण कलेच्या बाबतीत ते असेल तर ते तुमचं हृदय. कारण माझ्या आयुष्यातला तो चमत्कारच होता. आणि त्या भेटीच्या नंतर असं वाटलं की माझ्या मनामध्ये एक कल्पना आली आणि असं वाटलं की तुमच्याकडून माझ्या गुरुरायांची मूर्ती साकारली जावी. आणि 2015 मध्ये माझ्या मनात आलेला तो संकल्प आणि मागच्या वर्षी गुरुजींनी देह ठेवला आणि त्यानंतर काही दिवसानंतर मी तुमच्याशी संपर्क केला आणि मग आपण या मूर्तीच्या कामाकडे आपण वाटचाल सुरू केली. मला तुम्हाला हे विचारायचंय की आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये गणपतींच्या असंख्य मूर्ती आपण साकारल्या, नवे नवे आपण तुमच्या दृष्टीतील गणपतीच साकारला, मूर्ती ज्याला म्हणता येणार नाही, परंतु असं काही वेगळं म्हणजे जे की रिअलिस्टिक काम आहे, याची या अगोदर तुम्ही काय काय प्रयोग केले हे मला तुमच्याशी सगळं जाणून घ्यायचं आहे. पण सर्वप्रथम आमचे जे परिवारातील सगळे साधक मंडळी यांना आपला थोडक्यात आपण परिचय करून द्यावा अशी ही मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, मी विशाल सूर्यकांत शिंदे. माझे बाबा माझे गुरु सूर्यकांत रामचंद्र शिंदे, म्हणजे ते मूळ मूर्तिकार. मग त्यांच्याकडून उपजत मला आलंय. म्हणजे बाबा आमचे कुठे शिकलेले नाही, त्यांना ॲक्च्युली गिफ्टेड आहे ही मातीकामाची कला, मग बघून बघून शिकलेले. मग त्यांच्याकडे मग बाबा सांगतात लहानपणापासून तू माझ्या बाजूला बसलेला असायचा, मे बी ते बघून बघून किंवा रक्तात आला असावं माझ्या, आमच्या तीन भावापैकी मला. मग त्याचं थोडं पुढे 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 जात मग शालेय शिक्षण पूर्ण केलं. शालेय शिक्षण चालू असताना चित्रकलेची आवड होती, मग शिक्षकांनी प्रोत्साहन दिलं की तू जे जेला जा. मग जे जेला दहावीनंतर जे जेला नशिबाने लगेच ॲडमिशन लागलं. मग तिथे मग शिक्षण घेतल्यानंतर मग हा जो कामातला फरक आहे सगळा, जे गणपती वेगळे वाटतात किंवा असं पद्धतीचं काही काम असतं ते जरा वेगळं भावतं लोकांना, तर ते जे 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 शिक्षणामुळे आले. मग आणि मग तिथून जे सुरुवात केली, मग चाळीतून आम्ही गणपती करायला सुरुवात केली. चाळीतून आता स्टुडिओ म्हणजे चाळीत असताना त्रिमूर्ती गणेश चित्रशाळा होती आणि आता त्या त्रिमूर्ती गणेश चित्रशाळेचं थोडं अपडेटेड व्हर्जन म्हणजे त्रिमूर्ती स्टुडिओमध्ये असं भव्य प्रमाणे आता आम्ही तिघं भाऊ याच्याने इन्व्हॉल्व आहोत. असे सुनील, विशाल, भूषण असा मी त्रिमूर्ती, आम्ही पूर्ण त्रिमूर्ती या त्रिमूर्ती स्टुडिओमध्ये इन्व्हॉल्व आहोत आणि असं वाटचाल चालू आहे.
वा वा. पण या त्रिमूर्तीच्या पाठीमागे जी अद्भुत शक्ती म्हणता येईल, जिला पूर्णपणे पाठिंबा म्हणता येईल, ते म्हणजे तुमच्या बाबांचा.
बाबा बाबा मूळ मूळ आमचे पाया.
बरोबर. आणि पाया बाबांचा.
बाबा.
आणि बाबांच्या अगोदर मूर्ती कामामध्ये कुणी म्हणजे पूर्वज म्हणजे
नाही नाही, कोणीच नाही, कोणीच नाही. बाबांची, बाबा आम्हाला सांगतात ना की सुरुवातीला त्यांच्या इथे पांगम पेंटर म्हणजे बाबांचे गुरु पांगम पेंटर, म्हणजे त्यांच्याकडून बघून बघून शिकले.
बर. हा.
बाबा आमचे करी रोडचे रहिवासी.
बर बर.
तर ते शाळेतून आले की शाळेत दप्तर टाकायचं, घरी दप्तर टाकायचं आणि जाऊन त्या कारखान्यात उभं राहायचं.
हा. हा.
मग ती त्याची पडलेली माती आणायची, ती घरी घेऊन यायची, भिजवायची आणि तिथून ती सुरुवात बाबांची.
हा. बर.
तर त्यांचा पायचा बॅकग्राऊंड त्यांचं काहीच नाही, सुरुवात बाबांपासून.
म्हणजे या त्रिमूर्तीच्या पाठीमागेचा सर्वात पहिला प्रकाश म्हणजे तो सूर्यप्रकाश.
सूर्यकांत रामचंद्र शिंदे.
<laughs> बर, फार आनंद झाला. आणि आपल्या या स्टुडिओची स्थापना तुम्ही कितव्या वर्षी केली? म्हणजे त्रिमूर्ती स्टुडिओ हा तुम्ही प्रोफेशनली केव्हा सुरू केला?
स्टुडिओ हा प्रोफेशनल. मी जसं मगाशी सांगितलं की मी चाळीत गणपती बनवायचो शाळेत असल्यापासून.
हा. हो.
2012ला शेवटचे गणपती बनवले आम्ही चाळीत.
हा.
आणि 2012ला मी फेसबुकला पहिल्यांदा 8ला की 10ला अपलोड केले होते. मग तेव्हा थोडी थोडी प्रसिद्धी मिळाली, म्हणजे लोक ओळखायला लागले की चांगले वेगळे गणपती मिळतात त्यांच्याकडे. मग आम्ही विचार केला की थोडासा बाहेर यायला पाहिजे, मर्यादित न राहता थोडा अजून मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे.
आणि तुमचं जे मूळ धोरण जे आहे ते म्हणजे फक्त पारंपरिक शाडूचे गणपती याला प्रथम प्राधान्य तुम्ही दिलं.
हो बरोबर बरोबर बरोबर.
आणि शाडू मातीमधून येणाऱ्या म्हणजे ज्या भाविक लोकांना त्यांच्या मनातला गणपती म्हणजे त्यांना जसा पाहिजे तसा आपण साकारून देत गेलात.
हम्म हम्म. हो.
आणि त्यामध्ये मग तुम्हाला हे जे आता तुमच्याकडे जे गणपती पाहायला मिळतात ते इतर भारतात कुठेही पाहायला मिळत नाही.
<laughs>
म्हणजे गणपती म्हणजे इथं लीला करणारा गणेश असतो तुमच्याकडचा, बाल गणेश असतो.
बरोबर.
ही कल्पना कुठून सुचली तुम्हाला की गणपती बाल रूपातला आणि अशा वेगवेगळ्या तो लीला करतानाचा आपण साकारावा, ही तुम्हाला कुठून कल्पना सुचली?
हा. हम्म. नाही, जसं बालमूर्त्या करायचे लोक आता, म्हणजे आम्ही जे आमचे गुरुस्थानी होते, म्हणजे बाबांनंतर दुष्यंत हटकर वगैरे जे मूर्तिकार होते जुने, ते बालमूर्त्या मध्ये करायचे.
हा.
पण आपल्या मूर्त्या जास्त लक्षवेधी का ठरल्या?
हा.
मी चाळीत असताना मी बोललो ना, जसं चाळीत काम करायचं, चाळीत मुलं खेळत असायची.
हा.
मग ते खेळता खेळताना मुलं बघून मला ऍक्च्युअली ते कल्पना होती, बोला अरे गणपती पण तर खेळत असेल, लहान असेल, लहान बाळ रूपात असले तर खोडकर खेळत असेल ना.
वा वा. हा.
मग तेव्हा मी तिथून सुचलेली कल्पना आहे मला मुलांना बघून खेळताना.
बरोबर. अच्छा.
आणि मग मी जाऊन मग स्केचेस करायचो, मग ते त्या मुलांचं स्केचेस करायचो.
बर.
मग मुलाला कोणत्या मुलाला सोंड लावली की मग तो गणपती वाटायला लागला.
वा.
मग तिथून मला अरे वा, गोड गोड दिसतंय. मग ते मग चित्र मूर्ती रूपात साकार केलं तर आणखीन लोकांना भावायला लागलं की गणपती खेळतोय, समजलं, म्हणजे कोणा उंदराबरोबर खेळतोय, गाई बरोबर, वासरू बरोबर. मग तिथून ती म्हणजे उगम तिथून येतो चाळीत मुलांना बघून खेळताना.
अच्छा. आणि ह्या गणपतीला म्हणजे प्रतिसाद जे असतो, जो माध्यम जे असते की कुठलीही वस्तू आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये आणतो तर ती एकदम सुरुवातीलाच तुमचं त्याला मार्केट तयार होईल असं नाही.
हम्म.
तर याचा जो वर्ग होता तुमच्याकडे येणारा, गणपती तुमच्याकडून येणारा, तो वर्ग म्हणजे तुमच्या आसपासचा असेल त्यावेळेस तर काही पब्लिसिटी अशी म्हणजे ते युट्यूब वगैरे हे माध्यम नसतील, तर त्यावेळेस लोकांना तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करण्याचं माध्यम काय?
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मी थोडा वेगळ्या मार्गाने जातोय तुमच्याकडे की या आज जर पाहायला गेलं तर एका क्लिकमध्ये त्रिमूर्ती आर्टचे एक हजारो व्हिडिओ पाहायला मिळतात.
जग बरं बरं बरं.
विशाल शिंदे एक नाव असं झालं की ते टाईप केल्याच्या नंतर सगळ्यात पहिला विशाल शिंदे जर कोण येत असेल तर हा माणूस समोर येतो.
<laughs>
मग हे जी चीज ही सुरुवात आहे, ही कल्पना कुठून आली की आपण कसं मोठ्या स्वरूपामध्ये कसं करावं?
हम्म. तेच जसं मी सांगितलं की 2008ला मी पहिल्यांदा 2008ला फेसबुक उदयाला आलं होतं आणि मग 2010ला मी पहिल्यांदा वेगळे प्रयोग केले होते, जसं गजमुख गणपती, शंकराच्या पाठीवर बसलेला गणपती, वेगवेगळे, जसं लहान मुलांच्या वेगवेगळ्या खेळामध्ये, आणि ते अपलोड केले 2010ला.
हो हो. हा.
तर त्याचा प्रतिसाद खूप उदंड भेटला मला, खूप म्हणजे उत्स्फूर्त.
बर.
म्हणजे नेक्स्ट इयर माझ्यासाठी भरपूर एवढी इन्क्वायरी आली ना की तिथून ती सुरुवात अशी जोरात झाली.
हा.
मग आम्ही विचार केला की आता बाहेर पडायला पाहिजे.
बर.
मग बाहेर पडलो, त्याच्यानंतर माझा गणपतीचा आकडा वाढतच राहिला. आणि लोकांना कसं चेंज नेहमी लोकांना हवा असतो. मग आपल्या गणपती टिपिकल जे क्लासिकल गणपती आहेत, पारंपरिक बसलेले 4 हाताचे, आणि माझ्याकडे माझे बघाल ना तुम्ही, माझ्याकडे बरेचसे 2 हाताचे गणपती आहेत. लोकांनी त्यावेळी मला हा प्रश्न विचारला, 2 हाताचे गणपती घेतात लोक? बोलो मी त्यांना सिम्पल प्रश्न, गणपती 2 हाताचा काय आणि 4 हाताचा काय?
हा. हा. हा.
गणपती देव आहे तो, आपल्यासाठी सर्वश्रेष्ठच आहे.
हो. हो.
मग तो लोकांना पटवून द्यायची गरज नाही लागली, कारण ते रूपच एवढं लोकच वाटायला लागले, कुणा कुणा लोकांना लक्षात पण यायचं नाही की 2 हाताचा आहे.
म्हणजे ते आपलासा वाटायला लागला, म्हणजे ते काहीतरी वेगळा नाहीये.
हा आपला घरातला गणपती बोला, त्याला त्या विसर्जन करायला जीवावर यायला लागला लोकांच्या.
हा. बरोबर.
मग तिथे आपण समजलं कुठेतरी जिंकलो आपण म्हणजे. आणि त्यात मी जसं सांगितलं की कॉलेजच्या शिक्षणाचा मला खूप फायदा झाला, त्यामुळे माझं रंगसंगती, थोडं रिअलिस्टिक लुक, लोकांना रिअल गणपती वाटायला लागलं.
हा. नाही, त्याबद्दल तर बोलायचं कामच नाही, कारण की त्याबद्दल कुठं तुमच्या एखाद्या कामावर कुठं बोट ठेवा असा काही विषयच राहिलेला नाही.
<laughs>
परंतु आता गणपती तर आपण साकारलेच, पण अशी कुठली मूर्ती पहिली की जी गणपती एक बाजूला आणि एक वेगळ्या क्षेत्रातलं, म्हणजे एखादे संत, एखादे महाराज, एखादे महापुरुष, अशी पहिली साकारलेली मूर्ती कोणती?
पहिली मूर्ती माझी एक इथे दादरला ना कृष्णदास महाराज म्हणून, कृष्णदास महाराज, ते एक माझा मित्र आहे सचिन चास्कर म्हणून, कॉलेजचा मित्र आहे.
बर. बर. हा. हो.
तो दादरला त्या समूहामध्ये संलग्न, त्याचा भाऊ, त्यांचा इथे दादर फुल मार्केटमध्ये त्यांचा मोठा परिवार आहे त्यांचा, ज्या त्या महाराजांना कृष्णदास महाराजांना मानतात, तर त्यांचा मठ पुण्याला आहे मला वाटतं, पुण्याला कुठेतरी.
बर. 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 बर.
तर तिथे त्यांनी कुणाकडून तरी मूर्ती बनवून घेतली होती, पण ती त्यांना पसंत पडली नाही.
बर.
मेन या मूर्त्यांचं कसं असतं, कॅरेक्टर महत्वाचं असतं, ते फील वाटलं पाहिजे संत मंडळी.
कॅरेक्टर, हा. हो, बर. बर.
तर तो असं मी त्यांनी मग माझं नाव सजेस्ट केलं, माझा एक मित्र आहे त्याला ट्राय करा तुम्ही, तो गणपती बनवतो, त्यांनी काही असं काम केलेलं नाही, पण जे जेचा विद्यार्थी आणि गणपती खूप चांगला, माझे गणपती दाखवले त्यांना आणि त्यांना आवडले.
बर. बर. बर.
मग त्यांना मला भेटायला बोलवलं त्यांनी.
बर.
असं गुरुवारचा दिवस होता, त्यांचं भजन असतं, गेलो भेटलो त्यांना.
हो हो.
मग त्यांच्याकडे ना त्या त्या एका मूर्तिकाराकडून त्यांनी चेहरा बनवून घेतला होता, त्या महाराजचा फक्त चेहरा बनवून घेतला होता.
बर. अच्छा.
मग तो चेहरा बोला, बा चेहरा महाराजांचा फोटो बिटो दाखवला, बोललो बघा तुम्हाला किती जाणवतं, बोललो नाही बराच लांब आहे, एवढा काय वाटत नाही, मग तुम्ही काय करू शकता का?
बर. बर. बर.
मग मी प्रयत्न करतो.
बर.
मी तोच चेहरा घेतला, मी तो कडक झाला होता, मातीचा चेहरा होता, तो चेहरा घेतला, घरी घेऊन आलो.
बर.
मी बोललो मी करून आणतो, तुम्ही बघा.
हा. हा.
घरी आणला, 2 दिवस जरा ओल्या कपड्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवला, म्हणजे जेणेकरून तो नरम होईल.
नरम नरम. हा.
मग काढला आणि मग त्याच्यावर मी थोडं त्यांनी जे फोटो दिलेला मला त्याचे प्रिंटआउट काढून मग जेवढं होईल तेवढं, एकच फोटो होता फ्रंटने फ्रंटने आणि एक दोन होते वाटते मला, पण पुसटशे होते, बस त्याच्यावरून केलं काम त्यांचं.
हो. बर. हा. बर.
आणि त्यांना ते घेऊन गेलो, 3-4 दिवसांनी घेऊन गेलो मी, जरा पसंत पडलं त्यांना, थोडा विश्वास वाटला की हा करू शकतो.
बर. बर.
मग ते काम मला त्यांनी दिलं आणि लाईफ साईज मग त्यांनी, आणि त्यांना लाईफ साईजच्या त्याच्यावर त्या कामावर मग मार्बलची मूर्ती बनवायची होती.
बर.
मार्बलचं मी काम कधी करायचं नाही, मी फक्त तुम्हाला फायबरची मूर्ती देतो बनवून.
बर. बर. बर.
मग ती फायबरची मूर्ती पण करताना खूप म्हणजे हे संत मंडळीची कामं सोपी कामं नाही, मी घेतले अनुभव ते 2-3 हे पण म्हणा किंवा याच्या अगोदरचं ते महाराज.
हा. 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 हा.
तर ते जेव्हा काम सुरू केलं चाळीत, आता आपण चाळीत माझं घर बघितलं, तिथे आई बाबांबरोबर बसतो, त्या रूम मध्ये मधोमध काम करत होतो, तर पंखा बंद करून करावा लागायचा माती.
हो हो हो. हो. बर. हो.
आणि त्याचं कॅरेक्टर कसं, जसं बोललो की जेवढे उपलब्ध होते रेफरन्सेस ते काही वयातले, काही पुढच्या वयातले, काही मिडल, त्यामध्ये कन्फ्युजन यायचं पण. आणि बरेचदा त्यांचे ते ज्यांनी महाराजांबरोबर वेळ घालला होता ते यायचे, मग थोडे करेक्शन द्यायचे, मग कुठे जवळ गेलेलं असं ते परत लांब व्हायचं, मिसमॅच व्हायचं, ते ट्युनिंग जमायचं नाही आमचं.
हो. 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 बरोबर बरोबर. बरोबर.
झाला गोंधळ. मग तेवढ्यात व्हायचं काय, गणपती येत होते, गणपती जवळ यायला लागले, गणपती जवळ यायला गोंधळ होते.
अच्छा.
मग त्यांना बोललो मला थांबावं लागेल, म्हणजे गणपती येत आहेत आता मी, आणि थोडंसं होतं ना आपण सतत काम करून स्टक होतं, काहीच ओपन होत नाही, काहीच जमत नाही.
हा. हो. हो. बरोबर बरोबर. बरोबर.
बोललो मी ब्रेक घेतो जरा, मी तुम्हाला गणपती होऊन जाऊन दे.
हा.
त्यांची माझी काही घाई नव्हती, त्यांनी पण सहकार्य केलं.
हो.
म्हणलं नाही काय प्रॉब्लेम, तुम्ही तुमचा वेळ घ्या, ब्रेक घ्या, कारण झालं 80% जवळजवळ काम झालं होतं, कॅरेक्टरचं थोडा 19-20 फरक होता. बरं ठीक आहे. मग ब्रेक घेतला, पूर्ण पॅक करून ठेवलं ते मधोमधच, आणि खूप मोठी मूर्ती लाईफ साईज मध्ये, आपली एवढी मूर्ती घराच्या मधोमध तशीच तशीच बाजूला गणपती.
बरं. अरे वा. हा. हा. हा.
तर ती 2 महिने झाले, गणपती गेले वगैरे सगळं. आणि मी लगेच मग तो बोललो ना, तो ब्रेक घ्यायचा फायदा, ब्रेक घेतला, गणपती गेले, विसर्जन वगैरे झालं सगळं.
हो हो हो.
मग जरा एक 5-10 एक आठवड्याभराने परत उघडली, तिला ओली होती व्यवस्थित, कारण मी आधीमध्ये पाणी मारायचं तिला ओलं करून.
बर. बर.
मग तो घेतला, मग लगेच एक 2-3 दिवसात ते कॅरेक्टरचं काम फाईन.
फाईन झालं.
तो ब्रेकचा किंवा असेल काय ते घडून घेतात बोलतात ना, हा हा, आणि ते सक्सेसफुल झालं, उडी मारली ती आपली बरोबर ठिकाणावर उडी पडली, एकदम फायनल.
हो हो. म्हणजे दोन पावलं पाठीमागं आलो तर ती. हा बरोबर. हो, बरोबर. पोहोचली. हा. हो.
आणि ते मग लोकांना खूप आवडलं काम.
वा वा. म्हणजे तुम्ही एक हे कधीचं काम म्हणजे
2000 मला वाटते चाळीस असं 11च आहे, 11 की 11, हा, 11, 11.
2011 नंतर तुम्ही, मी पाहिले तुम्हाला की स्वामी समर्थांची मूर्ती असेल, शंकर महाराजांची मूर्ती असेल आणि साक्षात शंकरांची मूर्ती आपण जी साकारली तर ती आज पाहून तर अद्भुत.
हा. <laughs>
म्हणजे म्हणजे आता देव जर कुठं पाहायचा असेल महादेव तर ती पाहायला तुमच्याकडेच यावं लागणार, कारण आजपर्यंत पाहिलं होतं की तो महादेव असा निळा निळ्या रंगात असायचा.
निळा
खरं पाहायला गेलं तर तो निळकंठ आहे आणि अक्षरशः प्रत्यक्ष महादेव तुम्ही साकारला.
निळकंठ आहे. <laughs>
आणि मागच्या वर्षी
हम्म.
ज्यावेळेस गुरुजींच्या मूर्तीचं काम मी तुमच्याकडे दिलं, म्हणजे हे 2015ला मला संकल्पना झालेली, पण मागच्या वर्षी आपण, तर त्या दिवसापासून तुम्हाला असं म्हणजे काही असं तुम्ही कॅरेक्टर तर भरपूर केले, स्वामींचं केलं, शंकर महाराजांचं केलं, पण या आमच्या गुरु महाराजांचं काम करते वेळी किंवा मग झाल्यानंतर तुम्हाला असं काय जाणवलं, म्हणजे की लोकांची प्रतिक्रिया, असं काही वेगळे काही अनुभव वगैरे काही आम्हाला ते जाणून घेण्यात खूप आनंद आहे.
हम्म. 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 नाही, आता पहिल्यांदा पहिल्या क्षणी कसं आता कोण जर काम बघतं, बोले पहिले विचार कोण आहे ते.
हो.
मग तसं मी ज्याचं तू जसं सांगितलं होतं खंदारे गुरुजी बीडचे आहेत एक, आणि माझा मित्र आहे तो खूप यांना मानतो, गुरुस्थानी आहेत वगैरे वगैरे.
हो.
मग ती पहिली इन्व्हॉल्वमेंट तिथून सुरुवात होते.
हो.
आणि मी काम करताना कसं ते आता मला यांची हिस्ट्री माहित नाही ना, आपलं आज बोलणं जास्त आलं महाराजांबद्दल, बरोबर?
हो. हो.
तर मला यांची हिस्ट्री माहित नाही. एक गुरुजी करायचे, एक सात्विक पुरुष आहे ते मनात ठेवून, आणि जे बॉडी म्हणजे जसं माझा अभ्यास आहे ॲनाटॉमीचा, फेस स्टडी, जेवढा आता तू महाराजांना स्वतः प्रत्यक्ष बघितलेलं आहे, मी कसं 2D image वरून काम करतोय, बरेच वेगवेगळ्या रेफरन्स तुम्हाला दिले वेगवेगळ्या वयोगटातले, ते असेंबल करून मी जेवढं जमलं तेवढं माझं 100% द्यायचा प्रयत्न केला.
हो. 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 बरोबर.
मग तो अनुभव असा की मी तो जेवढं जवळ ते जसं तू बोलला की हे आमचे गुरुजी आहेत, मी ते सात्विक भाव यायला पाहिजे, त्याच्यासाठी मला सरेंडर व्हायला पाहिजे ना पूर्ण.
हो हो नक्की.
मग ते सरेंडर व्हायचा तोच माझा काय तो पार्ट असायचा याचा, की संलग्न म्हणजे एकरूप होऊन काम करणं, त्याच्याशिवाय तो रिझल्ट नाही येणार.
बर. हो. नाही नाही.
आणि मग ते मी किती अचीव्ह झाले माझं ते तू मला जास्त सांगशील, कारण लोकांच्या प्रतिक्रिया खूप, म्हणजे मी हे जेव्हा अपलोड केलं ना त्या दिवशी, त्या लोकांच्या प्रतिक्रिया एवढ्या सुंदर आल्या ना, बोला किती जिवंत वाटतंय, लोक कोणतं दचकतील.
आता तुम्हाला हे सांगताना मला अजिबात कमीपणा नाहीये, की गुरुजींची मूर्ती म्हणजे त्यांच्या कृपा आशीर्वादानं माझ्याकडून साकारली गेली, परंतु ज्यावेळी तुम्ही हे काम कंप्लीट झाल्याच्या नंतर जे फोटो टाकले त्यावेळी अक्षरशः मन असं सुन्न झालं होतं.
हम्म. हा हा हा. हम्म.
म्हणजे जी शांतता. आणि मला चांगलं आठवतं की तुम्ही मला रिप्लाय केलात की अरे तू रिप्लाय का देत नाही, तर तो रिप्लाय असा होता की आता ह्याला रिप्लाय काय, म्हणजे एखादी अद्भुत गोष्ट असेल तर तिला प्रतिक्रिया म्हणजे लगेच देणं म्हणजे ही चुकीची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. <laughs>
आणि मी नतमस्तक झालो होतो. आणि आज तर अक्षरशः असं झालंय की मी गुरुजींच्या जवळ बसलो.
क्या बात है.
आणि तुमच्या कामाबद्दल तर काय बघायचंच काम नाही, पण तुमच्याकडे असे येणारे लोक वगैरे आता या किती दिवसात एक जवळपास मला वाटतं एक 15 दिवस झाले असतील पूर्ण काम अपडेट झालेलं आहे.
हो हो, अपलोड करू. हो. हम्म, हम्म.
लोकांच्या प्रतिक्रिया वगैरे तुम्हाला की यांच्याकडे पाहून असं काय काय म्हणजे
नाही, तेच ना, मी मगाशी बोललो ना, प्रत्येक जण मला विचारतं आहे का मूर्ती, ती आहे का मूर्ती, आम्हाला बघायची, खास बघायला आले ना ही मूर्ती खास.
असं. अच्छा.
मग ती मी ती काही त्याच्यात झाकून ठेवले, बाहेर उभं करा, वाईट आहे ना सगळं, आणि त्याला कोटिंग मारलेली नाही, मातीची मूर्ती आहे, मग ते जपायचं आहे त्याला.
हो. हो.
त्यामुळे मी आणि कॉलेजची पोरं स्पेशली जे इथं शिक्षण घेत आहेत आर्टचं, त्यांना बघायला ते खास, म्हणजे जसं हे पायाचं सगळं ते, म्हणजे तो कोट ओरिजिनल वाटतोय, चष्मा कसा बनवला तुम्ही, ते ते आता ते
हो. बर. हा. हो. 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 चष्मा पाहिल्याच्या नंतर तर मीच चक्रावून गेलो की अरे हे तर आपण डिटेलिंग मध्ये दिलेच नव्हतं, जे फोटो तुम्हाला रेफरन्स केला होता त्याच्यामध्ये तर चष्मा नाहीये आणि तुम्ही हा, आणि तो इतका अद्भुत झालाय की त्यात बघायचं ते.
<laughs> दिलंच नव्हतं. हा हा, ते त्याच्यात नव्हता तो. हा, नाही चष्मा आणखी कॅरेक्टर ते असं जवळ आलं ना, म्हणजे लोकांना खूप खूप आवडली, खूप म्हणजे खूप.
बर.
आणि ती साईज आहे ना, साईज म्हणजे ती फोटो जेव्हा अपलोड केली ना, लोकांना अशी वाटली मोठी आहे, पण एक माझा फोटो आहे त्याच्याबरोबर, गुरुजींबरोबर, तेव्हा ते लोक आणखी अचंबित, बरोबर एवढी लहान मूर्ती आहे, आम्हाला बघायचीच आहे, गेली नाही ना अजून, गेली नाही ना, आहे ना खास ते बघा.
हा. हो. हो हो. हो. हा. हो.
आता लास्ट राऊंड तो जे जे पोरांचा झाला, ते थर्ड इयरची पोरं आली होती बघायला.
आणि मला तुमचा एक शब्द असा आठवतो की देव देवासारखा बनवायचा, म्हणजे हे आम्ही 10 वर्षापूर्वी तुमच्याकडून ऐकलेलं आणि मला माझा देव जसा पाहिजे होता तसा हा माझा देव तयार.
हा बरोबर. <laughs> वा, चांगली, ही खूप चांगली प्रतिक्रिया आहे.
आणि आज या स्टुडिओ मध्ये आल्याच्या नंतर जी माझ्या मनाला जी गोष्ट भावली त्याचं कारण असं की मी इथं आल्याच्या नंतर फार मोठा उंदीर पाहिला इकडून तिकडे पळताना, आणि मला असं वाटलं की इथं फक्त गणपती बनत नाहीये, इथं गणपती नांदतो, इथं लीला वाहनासकट नांदतो आणि वेगवेगळ्या लीला करतो तो.
गणपती नांदतो नांदतो, वाहनासकट, वाहनासकट.
तर मला ह्या आमच्या सर्व परिवाराला सांगायला इतका आनंद होतोय की आज माझं इतकं अहोभाग्य आहे की मी देव बनवणाऱ्या माणसासोबत नाहीये, तर अक्षरशः देवाच्या सोबत राहणाऱ्या, त्यांच्यासोबत खेळणाऱ्या माणसासोबत आज आलेलो आहे. आणि फार अद्भुत आजचा अनुभव आहे. विशाल सरांसोबत संपूर्ण परिसर पाहण्यात आलाय आणि सगळ्यात जास्त चांगलं काय पाहण्यात आलंय तर सरांचा स्वभाव. आज पाहायला गेलं तर भारतातला एक टॉप मोस्ट आर्टिस्ट आणि इतका म्हणजे ते जे हृदय चौफाळून या भले जे म्हणतात ना, ते हृदय इतकं विस्तारलेलं आहे की त्यामुळे देवाची या ठिकाणी या हृदयामध्ये स्थापना झालेली आहे. फार आनंद झाला सर तुम्हाला भेटून. आणि अजून एक प्रश्न असा विचारायचा प्रश्न आहे तो की आता ही गुरुजींची मूर्ती मातीची आहे,
हम्म.
आता ही मूर्ती मी घेऊन जाणार आहे, पण आम्हाला भविष्यामध्ये आता यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर अनेक लोकांना भाव होतील की गुरुजी माझ्याकडे आले पाहिजे.
हम्म. हम्म.
आता या कामाला आपण पूर्ण विराम दिला होता की मातीच्या कामाला पेंट केलं म्हणजे पूर्ण विराम, परंतु आत्ता आलेला की जर अजून लोकांना लागल्या मूर्त्या तर आपल्याला याच्यात काय करता येईल म्हणजे?
हम्म. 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 नाही, महिला काय करता येईल, आता याच्यावर तर मोल्ड मारता नाही येणार आपल्याला, महिला तुला परत आणावं लागेल एकदा, किंवा मग कसं याला मग स्कॅन करून घेईन.
हो हा बर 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 हा बर
आता 3D जी टेक्नॉलॉजी आली आहे, 3D scan म्हणजे आता खूप सोपं झालंय काम. याला 3D scan केलं तर ॲज it याची एक फाईल रेडी होणार. मग तू याला 2 इंचात काढ, 4 इंचात काढ, या सेम साईज मध्ये काढ किंवा 1 फुटात काढ, त्या साईज मध्ये आपल्याला प्रिंट मिळणार, अशी फायबरची प्रिंट मिळणार.
बर बर हा बर
मग त्या प्रिंटवर आपण मोल्ड टाकायचा, मग त्याच्यातून पाहिजे तेवढे पीस निघणार, करू शकतो ते.
अच्छा बर.
पण आता आता नाही करता, नंतर म्हणजे
आणि आपण याला साईज लहान किंवा मोठी पण करू शकतो, म्हणजे आपण रिअल मूर्ती पण नाही.
हो छोटी पाहिजे साईज करू शकतो. हो हो, मोठी पण करू शकतो. नाही, रिअल साईज नाही करता येणार, 1 फुटापर्यंत जास्तीत जास्त.
बर
मोठी करायचं मग आपल्याला ओरिजिनल करावं लागेल, परत करायला लागेल पुन्हा लाईफ साईज जर करायची झाली तर.
बर बर बर
पण याच्यापेक्षा 1-2 इंच, आता ही मला वाटते 12 इंच आहे, 1-2 इंच वाढू शकतो, किंवा छोट्याची छोटे 1 इंच पण भेटेल तुला, पाहिजे ती साईज भेटणार.
हा अरे वा, अरे वा, हो
आता आपल्या गणपतीची साईज आहेत ना, त्या साईज मध्ये पण कोणाला गाडीत ठेवायला, कोणाला मंदिरात ठेवायला पाहिजे छोटी, ती करू शकतो आपण.
असं ना.
हा, पाहिजे ही साईज ॲज it is भेटणार.
पहा ना, म्हणजे आता इथं बसल्याच्या नंतर हा मनात आलेला भाव आहे.
आलं मगाचपासून आलंच नाही विचारा.
हा, आतापर्यंत नाही, मी जवळपास 2-3 तासापासून तुमच्या सहवासात आहे, पण ते आलेलं नाही.
हा हा हा. नाही, मला मगाशी भाऊ पण बोलला ना, मला मगाशी मोठा भाऊ आहे ना, तू मगाशी ध्यानाला उभा होता बघ, तेव्हा मला भाऊ बोलला अरे यांनी 3D scan करून ठेवायला पाहिजे, तर यांना कामाला येणार पुढे, बोलला पण भाऊ.
कारण हे हा हा असं ना, असं का?
हा. आणि आता तू तुझ्या तोंडून निघाला आता.
हा, ते म्हणजे
मी बोललो काय माहिती आहे याच्यासाठी करून घेतले, आता तू बोलला सर सातक्यांना अजून लागू शकतो बरं एकदा बघितले की.
नाही नाही, माझं खरं सांगायचं म्हणलं ना तर गणपती म्हणजे गुरुजी फक्त माझ्यासाठी असावेत असे माझे भावच नाही.
बरोबर बरोबर, सगळ्यांचे आहेत ते. हा
की ते पार पूर्ण म्हणजे जिथं जिथं गुरुजींचे साधक असतील, इंडियातच नाही तर ऑल ओव्हर जगामध्ये, तिथं तिथं गुरुजी जावा हीच भावना आहे.
बरोबर.
म्हणून कदाचित हा गुरुजींनीच मला प्रश्न विचारायला सांगितलंय तुम्हाला आतून, की इथून निघून गेल्याच्या नंतर नकोय आजच्या याच्यामध्ये की बाबा आपल्याला काय करता येईल.
हा, आतून आलाय तो.
आणि तुम्ही जी संकल्पना सांगितली ती छोट्या छोटी आणि ते पण करता येईल.
3D प्रिंटचे होऊ शकतो. मग ते नंतर परत पूर्ण तुला एकदा घेऊन यावं लागेल ते स्कॅन करायला.
अच्छा, बरं, धन्यवाद सर. आज तुम्ही सगळ्यात महत्वाचं मला काय दिलं तर तुमचा खूप अमूल्य वेळ दिला 3 तासाचा, आणि आमच्या गुरुजींना या हाताने साकारलं त्याबद्दल मी तुमच्या ऋणात कायम राहील. धन्यवाद.
इमोशनल केलं मला तू. <laughs>